नमस्कार. शिवानी रांगोळे शिवानी रांगोळे कुलकर्णी हे मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक नावाजलेलं नाव आहे. आपल्या अभिनयातील कौशल्य आणि आकर्षक व्यक्तिमत्वामुळं त्या प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवून आहेत. पुण्यात जन्मलेल्या आणि वाढलेल्या शिवानी यांना लहानपणापासूनच कलामध्ये रुची होती. त्यांच्या शिक्षणाने त्यांना अभिनय क्षेत्रासाठी मजबूत पाया घालून दिला. इंग्रजी साहित्य, मराठी साहित्य यातून पदवी प्राप्त केलेली आहे, ज्यामुळे कथा सांगणे आणि पात्रांचे सखोल अध्ययन करण्याची त्यांची क्षमता वाढली. ही क्षमता त्यांच्या अभिनयाच्या कारकिर्दीत खूप उपयुक्त ठरली. शिवानी रांगोळे यांनी मराठी नाटक आणि दूरचित्रवाणीमधून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांच्या सादरीकरणासाठी सखोलता, प्रामाणिकपणा आणि भावनिक संबंध ओळखले जातात. शिवानी यांच्या बहुगुणत्वामुळे त्या गंभीर नाट्यमय भूमिकांपासून हलक्या-फुलक्या विनोदी व्यक्तिरेखांपर्यंत सहजपणे वावरू शकतात. त्यांची खरी ओळख मिळाली ती लोकप्रिय babasaheb ambedkar या मालिकेमधून. त्यांनी केलेल्या ramabai_ambedkar यांच्या भूमिकेने त्यांना एक नाव मिळवून दिलं. त्यांच्या उत्कृष्ट अभिनयाने आणि मोहक व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांना भुरळ घातली. या भूमिकेमुळे त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीतही महत्त्वाच्या संधी मिळाल्या. शिवानी यांनी अँड जरा हटके, शेजारी शेजारी पक्के शेजारी, tulashikvinchanglachdhada, बन मस्का, सांग तू आहेस का यासारख्या चित्रपट आणि मालिकांमधून उल्लेखनीय भूमिका साकारल्या आहेत. जटिल पात्रांच्या सादरीकरणामुळे त्यांना प्रेक्षक आणि समीक्षकांकडून भरभरून प्रशंसा मिळाली आहे. गेल्या काही वर्षात शिवानी यांना त्यांच्या अप्रतिम अभिनयासाठी अनेक पुरस्कार आणि नामांकने मिळाली आहेत. त्यांनी आपल्या मेहनतीने आणि समर्पणाने मराठी चित्रपटसृष्टीतील तरुण कलाकारांना प्रेरणा दिलेली आहे. शिवानी रांगोळे यांचा विवाह सुप्रसिद्ध मराठी अभिनेते virajaskulkarni यांच्यासोबत झाला आहे. दोघेही अभिनयासाठी ओळखले जातात. एकमेकांच्या सृजनशील उपक्रमांना प्रोत्साहन देतात. मराठी मनोरंजन क्षेत्रातील हे जोडपं आदर्श जोडपं म्हणून मानलं जातं. शिवानी रांगोळे कुलकर्णी फक्त एक अभिनेत्री नाहीत, तर त्या एक कथाकथनकार आहेत, ज्या पात्रांना जिवंत करतात. या कवयित्री आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील त्यांचा प्रवास हा त्यांच्या प्रतिभा, मेहनत आणि चिकाटीचं प्रतीक आहे. त्यांच्या अभिनयाने त्या प्रेक्षकांच्या मनात आपला अढळ स्थान निर्माण करत आहेत. धन्यवाद.